अरे बापरे, माणसं आलेली आहेत पेंडा घेऊन. तो कुठं आहे? तर पोपटीची तयारी चालू आहे. सकाळ सकाळ पेंडा घेऊन आलेले आहेत आणि आम्ही काल ही लाकडं आणली. तर रात्री करायची आहे पोपटी. आणि आज आम्हाला करायची आहे पोपटी. दीदी आणि भाऊ आलेले आहेत. तर आज आमचा बनलेला आहे पोपटी बनवण्याचा प्लान. कशी पोपटी बनवणार आहोत, काय तयारी करायला लागते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये सांगेल असतं. आजच्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. खूप दिवसांनी म्हणजे वर्षांनी पोपटी करते, असा वेळच भेटला नाही सगळ्यांना की पोपटी करू. आणि आज सगळे आहेत एकत्र म्हणून आम्ही ठरवलं की आज पोपटी बनवूया. तर सकाळपासून तयारी चालू आहे पोपटीची. तर संध्याकाळी करणार आहोत, रात्री सात वाजता वगैरे लावू. आणि आता जेवण बनवतोय आणि आमचे लाडूसुद्धा चालू आहे. दीदी आलेली आहे. दीदीला काही ना काही रेसिपी, काही ना काही पदार्थ बनवायला आवडतात. तर मेथीचे लाडू तिला बनवायचे होते, तर तिने बनवलेले आहेत. वळून सुद्धा झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. मस्त झाले आणि ड्रायफ्रुट्स खूप जास्त टाकलेले आहेत तिने, कारण की आम्हाला कडू कमी लागतं आणि ड्रायफ्रुट्स थोडे जास्त लागतात खायला जरा. तर मस्त बनवलेले दीदीने मेथीचे लाडू, तुम्हाला दाखवते. आणि परत एकदा आम्ही बनवलेले आहेत मेथीचे लाडू. आणि हे दीदीने बनवलेले आहेत, आधी आईने बनवले होते. हे ना आई?
हो,
काय ग, मम्मीने केलेले लाडू आवडतात का?
मी खा मला आवडतच नाही.
आता दीदीने बनव.
हा, तू कडू खात नाही माहिती आहे मला. तर मस्त बनवले दीदीने ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून. आणि आईचं चालू आहे गजरा फुलं.
मला आवडतं घालायला पण, करायला पण आवडतं.
ओके, तर आई सुईमध्ये घालतेस ना?
सुईमध्ये घाल.
सुईमध्ये घालून करते पण मस्त. तर कसली फुलं आहेत आई ती? हा आपला ती अबोली आणि तो कोणता आहे?
ही ही अबोलीची आहे, हे कागड्याची.
कागड्याची. मस्त.
साईडला झाड आहेत ना तशी.
आईला घालायला आवडतं डोक्यामध्ये गुलाबाची फुलं बोला, गजरा बोला, तिला आवडतं. ते स्वतःहून करते आणि तिला माहिती आहे पोरींना काय गजरा येत नाही. <laughs>
मग आपण केलेलं बरं असतं काम.
आम्ही कधीच गजरा बनवला नाही. हार वगैरे येतो पण गजरा नाही बनवत. सुईमध्ये ऊन येतो पण असा हाताने जो करतात ना तो मला नाही जमत. तर आई बोले चल मीच करते. तर मानेचा पट्टा लावलेला आहे आणि आई तिची कामं करते.
आवड आहे पण मान दुखते, पण काय करणार, करते बसून बसून.
पाहिजे. हम्म. आणि इकडे बघा आमचं काय चालू आहे.
मोबाईल.
दिवसभर आमचा मोबाईल प्रोजेक्ट करायला आणलेत मामा आणि मावशीकडे, तर ते प्रोजेक्टचं नावच नाही काय.
हे बघ.
सुट्टी आहे क्रिसमसची, तर दिवसभर मोबाईल काय ना काय हेच चालू आहे.
काय?
जेवणार आहेस ना आता?
आ?
जेवणार आहेस ना की पोपटीला
नाही जेवणार.
जेवणार? आणि इकडे ओके, आणि इकडे माझा ब्लॉग रेडी होतोय लग्नाचा.
माझ्यासाठी मम्मीने चपाती बनवली.
हळदीसाठी सुद्धा आपला ब्लॉग टाकलेला आहे, चॅनलमध्ये जाऊन नक्की बघा. आता लग्नाचा ब्लॉग एडिट करते मी. ओके, तर ओवीचं आलेलं आहे जेवण. दुपारचं चपाती आणि चिकन आहे. खाली बसून जेवणार का आपण?
नाही.
नो, मोबाईल हवा आहे फक्त. तर आम्ही सगळे डायनिंग टेबलवर बसले आणि ही इथे.
गरम आहे म्हणून मी उशी घेतली.
ओके, संपवू सगळं.
A few moments later.
आणि आता आमची माणसं आलेली आहेत सामान घेऊन. काय आणलंय?
आणि
अंडी. अंडी.
ए, तो दादा काय बोललेला मग अशी
काय काय
काय?
त्यांना काय बोललेला?
काय झालं?
क वरून काहीतरी बोलला बघ.
कबूत.
कवट.
आणि ते त्यांना आम्ही स्पेशल
अच्छा, तिच्यासाठी काय आणलं खाऊ?
आम्ही तिच्यासाठी लेग पीस नाही मिळाला.
अच्छा, तिच्यासाठी लेग पीस आणलास?
नाही मिळाला लेग पीस.
नाही मिळाला. आमच्यासाठी काय आणलं खाऊ?
पण एक पीस आणलाय त्याचा.
अरे या आतमध्ये तरी या, इथेच.
इथेच आमचं इथेच. चला.
हे तिच्यासाठी आणलं तुम्ही?
Yes yes.
Brain आहे तो.
ब्रेन
चला चला तिच्या.
हे बघ बघ.
स्किन आहे, स्किन.
अरे असं तिच्यासाठी, कुत्र्यांसाठी आहे ते खायला, तिच्यासाठी आहे ना.
देऊ
आता नको, थांब, पहिले आतमध्ये ये.
देव मामा.
दे दे.
मामाची मामी ही.
हे बघ अजून आहे.
ए त्याला, तिला इकडे बोलव.
साधू महाराज मम्मी.
You.
देव कुठे आहे?
म्हणून मध्ये प्लेट आणते ना, मग प्लेट मध्ये टाकून दे तिला.
दे प्लेट.
घे, घे.
ती झोपले खाऊन, पोट भरलंय हिचं.
दे टाकून देतो ते.
नाही मी
चप्पल घाल पायात, ते आजी चप्पल घाल.
यू.
ते नाही येणार, ते तिकडेच टाकू.
ती नाही येणार, उन्हामध्येच आहे ती.
ये.
तिला दाखव आणि इथे इथे पायरीवर घाल ना, ह्याच्या टाकीजवळ. तिला दाखव, बरोबर येईल ती वासावर.
आली आली, हे इथे टाक.
वासावर बरोबर येईल ती. काय आणलं पण तिच्यासाठी?
पलटी कर, पलटी कर. आम्ही स्किन आणले.
मला दाखवत पण नाही हो. बघ, तिला आवडते.
नाही
अरे वा, पौष्टिक खाद्य.
पौष्टिक खाद्य.
तेव्हा पप्पा पण आले.
आजोबा आले.
बाबांनी पण खाऊ आणलाय.
त्या आजोबांकडे काहीतरी आहे.
जा.
माठ, मडकं आणले, मडकं.
पोपटीची तयारी. ए मडका कुठे आहे? ए बस बस, ओवी हात नको लावू तिला, हात धु पहिले. पप्पाने आण.
बाबा, आमच्या महिलासाठी काय आणलं हे?
महिलासाठी.
बघ, ही महिला आहे ना.
अच्छा, ती गर्लच आहे. मडका आणलेला आहे, पोपटीची तयारी. आईला भारी मामरूट सुद्धा आणलेला आहे. चलो.
तुम्हाला खायचंय चिकन ना, तर आमच्या पोपटीला या रात्री.
ओके. आणि आता आम्ही सगळे जेवलो आणि आता आम्ही बसलोय ओवीचे प्रोजेक्ट करण्यासाठी, कारण का आता क्रिसमसची सुट्टी लागलेली आहे, त्यामुळं स्कूलमधून त्यांना दिलेत प्रोजेक्ट. तर ह्यांना प्रोजेक्ट दिले म्हणजे ते आपले प्रोजेक्ट असणार. मुलं तर काय करत नाही जास्त. तर तिला क्ले पासून दागिना बनवायचा आहे, जो महाराष्ट्रामध्ये आपल्या फेमस आहे. तर तिला कोल्हापुरी साज हवाय, पण कोल्हापुरी साज क्लेमध्ये कसा बनवणार, थोडासा बनवण्यासाठी कठीण आहे. म्हणून मी त्याला सांगितलं की आपण मंगळसूत्र बनवूया. मंगळसूत्र पण आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, म्हणजे आपली प्रत्येक लग्न झालेली महिला जी आहे ती मंगळसूत्र घालते. मग मंगळसूत्र आम्ही क्ले पासून बनवतोय. कसं बनवणार आहे तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. आमच्यासाठी पण नवीन आहे हे सगळं. मुलांसाठी का काय घेणं देणं नाही, सगळे पॅरेंट्सच बनवतात. आम्ही तिथे दोघं पण डोकं लावतो की कसं बनवायचं काय. ती मॅडम मस्त आरामात बसले, काय टेन्शन नाहीये. आणि आता आमची तयारी चालू आहे. मामा बनवतोय. मामाला पकडूनच आहे, मामा तू माझे प्रोजेक्ट बनवून दे, कारण की मामा असा माणूस आहे की ओवीचे सगळे प्रोजेक्ट जे आहे ते प्रीतच.
इंजिनियर आहे ना,
अच्छा, मामा इंजिनियर आहे ना, म्हणून ओवीचे सगळे प्रोजेक्ट प्रीत करतो.
मग त्याला मॉडेलिंग वगैरे जमत ना.
<laughs> मॉडेलिंग मामा.
मॉडेलिंग हे बघ असं.
गप कार्टून. तर आता पहिले पुठ्ठा घेतोय, पुठ्ठा तयार करतोय. आणि हे सगळे क्ले आहेत, क्लेची माती आहे. आधी आम्ही सगळ्या गोष्टी चिखलापासून बनवायचो, है ना प्रीत?
आमच्या काय होतं ते अननस बनवायचा, काय बरं पेरू,
गणपती बनवायला माती वापरायची, शाडूची माती, त्याच्याने पण बनवायची.
शाडूच्या मध्ये मी कुठं, मी तर चिखल वापरायचं माहिती हे सगळं काय सीताफळ वगैरे बनवायला रे.
घरी घरी गणपती बनवायचो ना आपण.
तर आता क्ले आलेला आहे या मुलांसाठी.
रंगबिरंगी
तर ते क्ले पासून आम्हाला दागिना बनवायचा आहे. तर बघूया कसं बनवतो. तयारी तर अर्ध तयारी करणार आहोत, अर्ध उद्या करू. कारण आता आम्हाला पोपटीची सुद्धा तयारी करायची आहे, है ना?
पोपटी खायला या.
नुसती खायला या. तयारी काय केली सांग मला.
अरे तुला माहितीये का, मी शेण उचलला आणि
काय उचललं?
शेण, सुका शेण,
शेण उचलला, मग काय आला?
आणि त्याच्यामध्ये ना आतमध्ये ना
खाद लेके आए हम पेड़ों के लिए.
झाडांसाठी ते खत आहे तो.
आणि आणि तुला माहितीये का, त्याच्या आतमध्ये ना सरड्याचे अंडे होते.
तिला दाखवलंस का?
हम्म.
एवढेसे होते, छोटे छोटे.
मग बघायला भेटलं ना, नॉलेज मिळालं की नाही तुला?
ते असे
सुकलेला असेल तोच उचलायचा असतो.
आणि ते अंडी कसली पण असतात हो, सापाची पण असतात अंडी.
हा.
सापाचे एवढे छोटे असतात
हा, छोट्या सापाची अंडी
आणि छोटा साप कसा देईल अंडी.
देतो.
आणि मामाने कधी बायकोसाठी स्वतः शिवला नाही दागिना, पण पोरीसाठी मात्र मंगळसूत्र बनवतोय. ते पण शिवतोय तो. काय रे शिवतोय म्हणजे क्लेचा ओवायला लागलाय तो.
मातीचा आहे, मातीचा.
काय रे भाचीसाठी कुछ भी करेगा.
अरे भाई, ते सुकल्या मारायला लागेल मग.
आणि भाची बघा काय करते, मामाला काम वाढून देते.
हे बघ, हे बघ, मी काय सांग.
आम्ही काय नुसतेच बसलोय.
हे बघ, हे काळ
<laughs>
समजलं तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांग.
काय
होय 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 होय.
जर हे समजलं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
काय समजलं तर गोट्या
नाही, रॉंग आन्सर. तुम्हाला समजलं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये.
प्रोजेक्ट कोणाचे आणि करतोय कोण? मामाला बसवला कामाला. काय चाललंय तुमचं? हॅलो हॅलो, काय करतेस काय तू?
तिला विचार काय करते ती. थोडस टाकायचं हा ओवी, बस.
खत टाकते मामा आणि भाचीचं चालू आहे, झाडांची काळजी घेतात.
आला. हम्म.
शेणखत टाकले आणि आता खत टाकते.
बस झालं, बस झालं त्याला.
बस ओवी, जास्त नाही टाकायचं त्याला, दुसरं झाडाला टाकायचंय.
हा, दुसरं दुसऱ्या झाडाला टाक जा.
दुसरं झालेलं कोणता?
तसं करायला पाहिजे त्याला, त्याला पाणी टाकायचं, मग ते खत आहे ना तो मेल्ट होईल त्याच्यामध्ये, समजलं? असे खडे आहेत ना असे गोल गोल, मग तो मेल्ट कसा होणार? पाणी टाकायला पाहिजे. हम्म, मग
नको, झालं ना, झालं ना तो आता.
जे आपण मंगळसूत्राला बनवलेलं.
हा ते पाणी टाकल्यावर विरघळणार, मग झाड मोठं होणार, त्याला खायला भेटलं ना, सांडवशील.
मी मामाची असिस्टंट मामाच्या सोबतच असते, जिथं मामा जाईल तिथं. काय ग, दिवसभर किती मामाला हाका मारल्यास?
मी आता बॅडमिंटन खेळू.
बॅडमिंटन खेळू चला.
चला.
हा दोनच आहेत पण, मामा आणि तू खेळ.
नाही ना, मावशी आणि मा मा माची बघ.
हा नाही खेळू.
अरे तू ओवी लगेच मला उचलायला लावतोस, पूर्ण फुलच नाही येत तुला खेळता. चल चला.
मला येतं.
रूप बघ जरा, चेहरा बिरा धू, कशी दिसते ती.
जा.
आता करायची ना पोपटी.
हा पोपटीला टाइम आहे, संध्याकाळ होऊ दे.
हे मम्मी गेली. गुडे अशी मम्मीला टू पॉइंट तुला झिरो.
अरे मला प्रॅक्टिसच नाहीये, मी काय रोजच खेळते.
ये आता गुड्डे अशीला वन पॉइंट.
मी पकडले.
ये मम्मीला थ्री पॉइंट.
मायलेकीच खेळतायत दोघी जणी,
मम्मी
मॅचिंग मॅचिंग झाल्यात. हा बाबू बघतोय बघ. हा ओवी आऊट. वा भारी.
मामा जर आउट झाला.
आणि दीदी काढती आता पेरू. वरती कुठे, इथेच आहे तो बघ, तो बघ.
हा ना.
हा येस, काढ दीदीच्या हातसे. गोल फिरव त्याला, गोल फिरव, तुटेल बघ. तुटेल काय? गोल फिरव, निघेल बघ. हा उलटा वगैरे असं फिरव.
फिरव फिरव फिरव.
हा ओके, बघू मोठा आहे.
भारी.
कापा.
चल आता कापा
अजून मोठा होतो. मामरुडाचा पाला.
मामरोट्याचा पाला. तर आता आम्ही पोपटीची तयारी सुरू झालेली आहे. चिकन आहे, त्याला मीठ मसाला लावून ठेवलेला आहे. हा लसूण आहे, त्याला सुद्धा मीठ मसाला लावलाय. बटाटी आहेत, शेंगा आहेत, दोन आहे, चार किलो शेंगा आहेत. इकडे आईकडे सुद्धा आहेत. मीठ घेतलेला आहे खडाचा.
ते बरोबर त्यातल्याच आहेत त्या.
अच्छा,
आणि हा मामरूट आहे, म्हणजे याला वास येतो ना प्रीत, वास येतो.
हा, वास येतो.
आणि हा आहे मडका.
आयुर्वेदिक आहे ते.
हो आयुर्वेदिकच. ओवी कुठे आहे? ओके रेडी, तयारी सुरू. साडेसात झालेले आहेत, लवकर लावू. साडेसहा व्हायला आलेले आहेत, पण एक तास लागेल ना शिजेपर्यंत चिकन वगैरे, म्हणून लवकर करतोय. तर त्याच्यामध्ये पहिले शेंगा, त्याच्यावरती चिकन, त्याच्यावरती लसूण, बटाटी, परत शेंगा, हा पाला, असं करून करून तो मडका भरायचा आपल्याला. आणि मग शिजत ठेवायचं, म्हणजे ते लाकडामध्ये शिजण्यासाठी ठेवायचं.
पेंडा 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 टाकून
पेंडा वगैरे आणलेला आहे ना, लाकडा वगैरे तसं.
पेंडा टाकून.
तर चिकन मस्त सकाळीच असं मीठ मसाला लावून ठेवलेला आहे त्याला. आता भाऊ भरतायत मडका, त्याच्यामध्ये चिकन आहे, शेंगा आहेत, बटाटी आहेत, लसूण आहे. असं लेअर करायचं त्याच्यावरती आणि एक तासामध्ये आपली पोपटी रेडी.
चला, पोपटी खायला या.
पोपटीवाला आमचा मेन माणूस तिकडे आहे. हॅलो, काय चाललंय? क्ले वरून खेळणं चालू दिसते. आम्ही इकडे तयारी केली.
ते हे बघा किती स्ट्रेच होतो.
चिकन गेला मडक्यानी खाला.
किती किलो लागतात टोटल शेंगा
आणि
दोन
टोटल चार किलो शेंगा आणल्या होत्या, तीन किलो आणि चिकन दोन
तीन किलो जवळजवळ असल्या.
आणि बटाटी
किलो आणि बटाटी, लसूण आणि आपला मडका भरलेला आहे.
मामा चला पाठीमागे जाऊया.
थांब, आता त्या मडक्याला ठेवायचं आणि त्याच्या भोवती आपल्याला लाकडं लावायची आहेत,
माझी नरम झाली माझी.
माहिती
माहितीये मला. आणि केस बघ, नाही चेहरा धुतला आणि काही
ओबी फुल
काय
नाही.
फुल पण घाललं बाहेर मच्छरसाठी.
का
मच्छर चावते तो बाहेर.
जा तुम्ही घाल.
झाकण तयार करतायत भाऊ मडक्यासाठी. त्या पाल्याचं झाकण करतायत आणि त्याला दोरी बांधायची आणि मग तो खेचायचा आणि त्यानंतर आतमध्ये वाफ होते. इकडे माचीस घेऊन माणसं रेडी आहेत. अच्छा, असं असं झाकण आणि मग दोरी खेचली की झाकण निघाला आणि मग सगळ्या शेंगा बाहेर.
तार पाहिजे, तार अशी
पण
तार नको.
आहे ना?
ती हे नाही होणार भाई, गरम होईल.
तार गरम होईल.
हा, ते परत आहे.
ही जाळायची नाही ना?
नाही, त्याचे टाकणार आतमध्ये मडक्यात.
नाही, हे आहे ती जरा.
सीडी बनवली आहे.
मडका आणलेला आहे बाहेर. कुठे जायचं, कुठे जायचंय?
अरे
इकडून.
इथून रस्ता गेलाय.
हम्म.
ठीक आहे, बाबूलाच घेऊन चाललाय जसा काय हवं. ए ओवी, सावकाश ग. ती बघ, ती पुढेच आहे.
ते उड्या नको मारू, काटेला.
सावकाश. हे आमची झाडं आहेत, कढीपत्ता वगैरे आहे. हा या. अगो बाई, मामाने बघ पायरी बघ कसली केलंय. तिकडे गेले सगळे. चला, काय पडका दे ओवी, पकड.
एवढा नका पेंड टाकू बापू. थोडासा पापुद्र्यासारखा पातळ.
पहिले पेंडा हंतरतायत, त्याच्यावर मडका आपल्याला ठेवायचा आहे.
ती नाडी आतमध्येच ठेव.
उपडा
नाडी दाखव. हा, कोणची?
नाडी आतमध्ये.
त्याची मडक्याची. <laughs> ओके.
आपल्या लाकडात.
बाजूबाजूला रस सगळा.
आणि हा आहे शेणखत. शेणखत काय बोलते, शेणी आहेत, शेणी.
गौरी गौरी.
त्याच्या साईड साईडला लावायच्या. जसं प्रीत लावतोय, प्रीत एक्सपर्ट आहे.
आता खायला पाहिजे मग एक्सपर्ट बनायला पाहिजे ना.
हा, ते तर आहे. लाकडं सुद्धा लावायची आहेत.
डिलिशियस फूड.
पप्पा जास्ती लाकडं नको, कारण की एकदम जवळजवळ पण नको जास्त,
पप्पा सावकाश हा, लांब लांब घे, जास्त धक लागेल नाही तर मग.
मामा इथे बाय.
एवढे पण नको लांब. हा असं लाव.
हो, हे द्या, अर्धे करा नाही तर.
हा,
इकडे बघ, ओवीची बघ तयारी किती.
अशी करायची पोपटी. बाबा सावकाश.
नाही तो राहू दे अख्खा तर काय तसं.
ठीक ठीक बाजू ठीक आहे, लाव लाव.
ओवी साईट हो. ओवी किती एक्सायटेड आहे.
शेणी आहेत ना त्याला, हीट जास्ती मिळेल ना.
शेणी पण हां, आणि बाकी शेणी लाव.
ओके. ए गप बसा रे प्रीत, गप रे.
पेटवा चला. ए ओवी बस झाला थांब.
ए ओवी बस झाला, चल पेटव.
तू येतो
बोला गणपती बाप्पा
मोरया. किती वाजता लावली बघ, टाइम बघा.
हा ती लांब तरी ठेवा बापा हात.
ए मोबाईल मध्ये टाइम बघा.
चालू
किती
काठी पाहिजे ती लोटायला म्हणून ठेवलेली.
बेचाळीस
किती
ए किती?
पावणे सात.
लावली.
हां, पावणे सात चालू आहे आता.
चला ना आता.
सव्वा सात साडेसात पर्यंत ठेवली ना तरी चालेल.
किती अर्धा तास?
हे इकडं ना
नाही, एकच फिक्स.
Forty five minutes. Okay.
त्यामध्ये कसं आहे, नंतर धक नाही करायचा.
आणि आता मी चेक करतोय झाले की नाही, पण कसं समजेल मला तर काही समजत नाही.
ही उपडी घातलेल्या मडकान तो.
ठीक बस
पाणी टाकायचं याच्यावर.
ओम बघणे बागू तरी पाणी मारून
थांब.
गप ग.
बच्चा.
झाले.
झाली ना?
कसा काय
पाण्याचा थेंब तिथे घेत नाही ती, लगेच ऍब्सॉर्ब करतोय.
झाले दोघं ये पकड नाही
म्हणजे आपली झाले झालं झालं.
आता हे धक बाजूला
हा
राहू दे का नको
आवाज करते बस झाली.
झाली ना?
ते पकडा आहे आता वेगवेगळे.
काठी काठी
थोडं अजून पाणी टाकून बघ नाही तो तांबे
काठी द्या काठी.
नको झाली.
वतू.
हे आता हम्म
जास्ती गरम टाक फुटल मडका.
हा काय मग पहिले आग बाजूला करा ती.
चला आता तयारी करा.
हे
हा
होय आग बाजूला करा. गुड ओवीस लांब हो.
हे
आणतो आणतो बाबा, थांबा, घाई नको,
हा म्हणजे काय घाई नाही, घाई नाही, थांबा.
बाबा प्लास्टिकचं नका आणू.
हा फडका ते थांतरून ठेवा. कोयता ठेवा.
घाई नको.
साईडला करतायत पहिले,
बाबा प्लास्टिकचं नका आणू.
काय
हे होईल.
त्याच्यावरून सगळी आग म्हणजे जे पेटलेलं आहे ते साईडला करतायत,
अरे शेकोटी हा.
थांब त्यांना हे उजेड
म्हणजे आपल्याला मडका काढता येईल.
असंच ना?
हम्म.
हो ठीक आहे.
उष्णता जास्ती होते ना.
हे ना
घ्यायची
घेशील ना तू बघ हो.
तुम्ही घेतली का कधी?
नाही तू घे प्रीत, हे काढते काढाल ना.
हे कसं हे बघ, हे काय
हा
भाऊ?
लागलाच तर ला, बाकी काय.
प्रीत घे साव
तिकडे तिकडे तिकडे
आणि एकदा मी दोळा बोळा खेचला ना का मडका झटकाला सुरुवात कर.
ते हलवतच हो.
तू पटकन असं घाई.
बाल नाही लागला पाहिजे.
म्हणजे
चलास.
हाताला गरम लागते, व्यवस्थित घे, काय घाई नाही.
मामा
ओवी साईड हो, ओवी साईड हो,
साईड लांब हो.
सावकाश साईड.
ठीक आहे ठीक आहे.
आता पोपटी खायला घेतोय, पण आता नेमकं काय झालं, ते खेचलं ना ते ओवीच्या पायावर आलं.
ते हाणता पेपर.
त्याचं बुंचू बेच्या पायाला भाजलं थोडस.
बुंचू त्याचं झाकण ते ना माझ्या पोरीच्या झालं. आपण खाऊ चल. कुठं लागलं? इथं आमच्या लागला हो. तो मडक्याचं झाकण आहे ना, तो भाऊनी काढला आणि ती नेमकी समोर पाठी होती, ते इथं लागला माझ्या पोरीच्या.
बोळा बोळा तिच्या अंगावर गेला.
काय नाही झालं की चल आपण खाऊया, गरम आहे तेव्हा ती.
ते
चला
अरे यार, मी कसे टाकले मी असे राहू दे, जास्त टाकले एकावर एक एकावर एक.
हा हा हा
ये या मोबाईल
हात बघ.
पोपटी एक नंबर झालेली आहे. हात बघू शकताय आणि सगळ्यांना आवडले. मेन म्हणजे मेन म्हणजे भाऊनी आज बनवलेली आहे, मस्त केली भाऊंनी. चिकन तर काय एक नंबर झाला. सगळ्यांचं कोणी कोणी किती किती खाल्लंय सगळं दिसतंय.
हे बघ राशी.
मस्त झाले नाही सगळी
मस्त झाले पण. हम्म. तिकडं दीदीने बघ किती खाल्लंय. पण आमची पोरगी बसलेली आहे इकडे, रड एवढी नाचत होती तिथे, जराशी वाफ आली तर रडारड झाली आमची. आता मोबाईल घेऊन बसले.
हे बघ.
मी आलो हात धुवून तुम्हाला डोका
हे संपली शेंगा दे थोड्याशा मला असतील तर.
हे नाही संपलं ना.
दे ह्या बघ माझ्या शेंगाची
त्या ती आजीची आहे. हा मला दे जराशा.
दुसरा एक आहे.
पण अजून कोण हारला नाही, सगळे खातेच आहेत.
शेंगा संपल्या.
ताटं पण ह्याच्यात ठेव आणि शेंग सालं पण ह्याच्यात भर, पेपर पण मग बाहेर टाकू आपण. ताटं पण बाहेर जाऊ दे कारण का
ओके, तर आताच आमची पोपटी खाऊन झाली, मस्त झाली होती. आता मला डेकराला स्प्राईट सुद्धा स्प्राईट सुद्धा पिलं. आणि आता जेवायला आम्ही बनवलं नाही, कारण का शेंगा तीन किलो टाकलं होतं, चिकन दोन किलो होतं, बटाटी होती, लसूण होतं, त्यामुळे आमचं पोट भरलेलं आहे. आणि आमची ओवी एवढी एक्साइटेड होती आहे. आता एक आता झाली परत नॉर्मल. मगाशी थोडंसं आम्हाला रडू आलं कारण का पायावर थोडी वाफ आली आमच्या. चला मंडळी, आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा
तुम्हाला कशी वाटली
व्हिडिओ. आणि ते बोललेले नाही, कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा ते क्लेचे बॉल्स ब्लॅक ब्लॅक, ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, कळ कळलं असेल तर.
बाम आहे तो बघितला होता ना आता.
ओके, चलो बाय बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय. चला परत पोपटीला या लवकरच.
<laughs> चलो बाय. पप्पी दे एक पप्पी, मी तुला चॉकलेट आणलंय
झालं.
ती नरम पडले का जरा.
मोठा, एक मोठा मोठा व्हिडिओ
अरे भाई.
आणि नाही दिलं तर
बघ. पैसे दे, मी पैसे पैसे पैसे.
नाही,
<laughs>
मला मोबाईल द्या घेऊन.